नमस्कार मैत्रिणींनो, माता भगिनींनो, आज आहे महिला दिन. महिला दिनाचं औचित्य साधून मी काही म्हणजे महिलांच्या विषयी माहिती सांगणार आहे आणि काही म्हणजे जे वातावरण कसं होतं त्याविषयी मी बोलणार आहे. तुम्हाला सगळ्यांनाच आता हे सगळं कळायला लागलेलं आहे, सगळ्यांनाच माहिती आहे की पूर्वी काय वातावरण होतं, महिलांची काय स्थिती होती. चूल आणि मुलाच्या पलीकडं महिलांचं जीवन नव्हतं आणि आताही चूलच चूल ही काही गेलेली नाही आहे. चूल मूल हे दोन्ही आहेत. चूल मूल दोन्ही सांभाळून आजची जी महिला आहे ही नोकरी पण करते, बाहेरच्या म्हणजे जगामध्ये वावरते, कुठल्याही उद्योग उद्योजक उद्योजिका बनलेल्या आहेत, प्र त्यांचं उद्योग आहे, व्यवसाय आहेत आणि ते प्रत्येक कलाक्षेत्रामध्ये सुद्धा आहेत. आजची परिस्थिती वेगळी आहे आणि पूर्वीची परिस्थिती वेगळी आहे. महिलांना अधिकार मिळवण्यासाठी खूप काही कष्ट करावं लागलेले आहे, झगडावं लागलेलं आहे. अमेरिका, इंग्लंड, ब्रिटन म्हणजे ब्रिटन काय इंग्लंड, तर अशा मोठमोठ्या प्रगतशील देशामध्ये सुद्धा महिलांना विशेष असे अधिकार नव्हते आणि म्हणजे त्यांना मतदानाचा सुद्धा अधिकार नव्हता, म्हणजे इंग्लंड अमेरिकामधल्या महिलांना. आता भारतातल्या महिलांची तर त्यावेळची स्थिती काही सांगता येत नाही, कारण तेव्हा आपला देश गुलामीतच होता, त्याच्यामुळं तर काही स्त्रियांच्या भूमिकेविषयी काही बोलणंच नाही आहे. तरी पण आपल्या देशातील महिला ज्या आहेत, म्हणजे ज्या महिलांनी आपल्यासाठी कष्ट घेतलेलं आहे, आपल्यासाठी जे काही त्यांनी केलेलं आहे, तर त्याच्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे कोणकोणत्या हिरकणी होत्या, की कोणते कोणते रत्न होते आपल्या देशामध्ये, महिला रत्न किती होऊन गेलेले आहेत. म्हणजे सावित्रीबाई फुले यांना आपण सर्वजण ओळखतात. जी स्त्री शिकलेली आहे, जिला चार अक्षर वाचता येतात, तिला सावित्रीबाई कळाली तरच त्या अक्षराचा मान आहे आणि कळणं भाग आहे. कारण आपण कुणामुळे शिकतोय हे जर प्रत्येक स्त्रीला कळ कळणं आवश्यक आहे आणि प्रत्येक स्त्रीला कळतंच. सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला शिक्षण देण्यासाठी त्यांनी किती कष्ट झेललेले आहेत, किती अपमान केले झेललेला आहे, किती म्हणजे कष्टातून ते आपली जनजागृती केलेली आहे. आज आपल्या हातामध्ये पुस्तकं आहे, आपल्यासमोर आज टी व्ही मोबाईल आहे, आपण ते सगळं चालवू शकता, पाहू शकता. या सगळ्या गोष्टी ज्या करता तर ते माता सावित्रीबाई फुलेमुळे करतात. तर माता सावित्रीबाई फुलेंना मी विनम्र अभिवादन करते, त्रिवार नमन करते. तर अशा ह्या काही महिला आहेत त्यांच्यामुळं आज आपण सक्षम आहोत. दुसरी आहे भारतातली पहिली महिला डॉक्टर, डॉक्टर आनंदी गोपाळ जोशी. तर या ताईंनी पण परदेशात जाऊन शिक्षण घेतलं, तिथून एम बी बी एस करून आलेल्या आहेत या ताई. यांना जेव्हा परदेशात जायचं होतं म्हणजे त्या काळामध्ये शिक्षण घेणं खूप कठीण होतं. शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध तर होतच होतं आणि असं एवढं मोठं म्हणजे उच्च शिक्षण घेणं तर खूपच अवघड होतं महिलांना त्या काळात. तरी आनंदीबाई गोपाळ जोशींनी म्हणजे स सात समुद्रापार जाऊन त्यांनी म्हणजे एम बी बी एसची डिग्री म्हणजे डॉक्टरची पदवी प्राप्त करून आल्या आणि त्यांनी म्हणजे महाराष्ट्रात येऊन सेवा केलेली आहे कोल्हापूरमध्ये येऊन. तर अशा या ज्या महिला आहेत, जे आपले मा महिला रत्न आहेत, त्यांच्या त्यागामुळे आपण आज प्रगतीपथावर आहोत, प्रगती होत आहे आपली आणि बऱ्याच प्रमाणात झालेली आहे. आणि या सगळ्याचं श्रेय जातं कोणाला, तर अशा महान थोर विद्वान अशा रत्नांना म्हणजे महिला रत्नांना. असे कितीतरी रत्न आहेत, मला सगळेच रत्न माहीत आहेत असं नाही, पण भरपूर म्हणजे जणांची मला माहिती आहे. ज्या देशामध्ये महिला पंतप्रधान होऊन गेलेली आहे, पहिली महिला पंतप्रधान श्रीमती स्वर्गीय इंदिरा गांधीजी, आणि त्यानंतर म्हणजे राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील आणि आताच्या द्रौपदीताई मुर्मू, अशा ज्या महान महिला आहेत, उच्च शिक्षित महिला आहेत, यांच्यामुळेही आपल्या देशाची प्रगती झालेली आहे. सरोजिनी नायडू, असे कितीतरी महिलांची नावं घेता येतील, अशा महिला आहेत. आणि आजच्या ज्या महिला आहेत, आजच्या ज्या अर्थमंत्री आहेत म्हणजे निर्मला सीतारमण, म्हणजे ह्या किती बुद्धिमान महिला आहेत. यांनी म्हणजे देशाचं आर्थिक राजकारण या ताई सांभाळतायत, निर्मला सीतारमण मॅडम. तर अशा इतक्या महान महिला आपल्या देशामध्ये आहेत आणि उद्योजकामध्ये पण खूप मोठ्या मोठ्या महिला आहेत असं, आणि कलाक्षेत्रामध्ये आहेत आणि लेखनाच्या क्षेत्रात आहेत, उद्योगात आहेत, सगळीकडं आज का आता म्हणजे या युगामध्ये महिला भरपूर झालेल्या आहे, म्हणजे प्रगतीपथावर आहे. आणि त्यांचं स म्हणजे त्या सर्व कामाचं किंवा या महिला पुरस्कृत होण्याचं किंवा एवढं म्हणजे यांच्यामध्ये प्रगती होण्याचं कारण काय तर शिक्षण. शिक्षण म्हणजे सावित्रीबाई फुलेंचं आपल्याला दिले दिलेलं जे योगदान आहे ते सर्वश्रेष्ठ दान आहे आणि त्यांनी दिलेलं जे योगदान आहे ती आपली भारतीय महिला कधीच विसरू शकत नाही. सावित्रीबाई फुलेमुळे आपण सगळेजण म्हणजे सुशिक्षित झालेले आहोत. सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुलेंना पण म्हणजे असं मन मागं टाकून जमता येणार जमणार नाही. कारण काय, महात्मा ज्योतिबा फुलेंनी सुरुवात महिला शिक्षणाची सुरुवात महा सावित्रीबाई फुलेंनी केली हे आपल्याला माहिती आहे. पण सावित्रीबाई फुलेंना कोण शिकवलं तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिकवलेलं आहे. म्हणजे त्यांचे जे जीवनसाथी आहे त्या जीवनसाथीनं त्यांना साथ दिली म्हणूनच आज आपली प्रगती झाली. आजच्या युगात जर महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यासारखे जर दाम्पत्य असतील तर देशाला प्रगतीपथावर जायला वेळ लागणार नाही. तर त्या काळात सुद्धा म्हणजे सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्याकडं काहीही कमी नव्हतं. ते त्या काळातले सर्वात श्रीमंत असे म्हणजे सधन दाम्पत्य होतं. त्यांना पण म्हणजे काही शिक्षण म्हणजे शिकवून काही त्यांच्याकडून आपल्याला फी घ्यायची असं काही नव्हतं त्या काळामध्ये. त्यांचा जो तळमळ होती समाज सुधारणेची, समाजसेवेची, त्या तळमळीतून त्यांनी जे शिक्षण दिलं महिलांना, महत्त्वाचं म्हणजे तर मी तर म्हणते की महात्मा ज्योतिबा फुले यांचे आपल्यावर अनंत उपकार आहेत. त्यांनी जर माता सावित्रीबाई फुलेंना जर शिकवलं नसतं तर आज आपण शिकल्या नसत्या. तर त्यासाठी म्हणजे एकाचं हातभार आहे असं म्हण म्हणून चालणार नाही. एकाला जर दोन असले तर खूप मोठे काम सोपं होऊन जातं. जसं एकाच गाडीला दोन पहिये असतात, दोन्ही पहिये जर व्यवस्थित चालू लागले तर कुठलीही प्रगती साधता येते. हेच आपल्याला दिसून आलेलं आहे सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरून. तर आजच्या युगामध्ये महिला तर सक्षम झालीच पाहिजे, महिलांसोबत सक्षम पुरुषही असले पाहिजेत. म्हणजे कसं असतंय की महिला सक्षम झाली का घर सक्षम होतं, घर सक्षम झालं का मुलं सक्षम होतात. आणि कसं आहे की जिच्या हाती पाळण्याची दोरी जगाती उद्धारी, हे जे वाक्य आहे ते सार्थक होतं. तर महिला जर सुशिक्षित झाली, आत्मनिर्भर झाली तर म्हणजे देशाची प्रगती होणार, घराची प्रगती होणार, मुलांची प्रगती होणार, यथाचित म्हणजे सगळंच म्हणजे पूर्ण देशाचा विकास होणार आहे. तर महिला ही सक्षम राहिली पाहिजे, आत्मनिर्भर राहिली पाहिजे आणि कसं आहे की ती स्वतःचं रक्षणसुद्धा करणारी असली पाहिजे, कारण तिच्यामध्ये ही पण शक्ती असली पाहिजे. आजच्या युगामध्ये काय काय घडते, काय काय ऐकायला मिळते, आता ते ऐकून कान असे बहिरे झाले तर बरे होतील असं वाटण्याची वेळ आलेली आहे. तर त्यासाठी मी महिलांना, मुलींना एकच म्हणजे सांगू इच्छिते की तुम्ही तुमची म्हणजे सतर्क राहा आणि सतर्कता बाळगा आणि स्वतःचं रक्षण स्वतः करण्याची ही हिंमत ठेवा आणि थोडंसं जपून जपून वागा. कारण आजकाल जे हे प्रकरण घडलेले आहेत, पुण्याचं स्वारगेटसारखं वगैरे असे प्रकरण घडायला लागलेले आहेत, या घडू नये म्हणून थोडंसं वेळेचा पण भान ठेवत जावा. अंधारामध्ये फिरू नका, म्हणजे अंधारामध्ये म्हणजे पहाटेच्या वेळेला लोकं कोणी नसतात किंवा कमी लोकं असतात प्रवासामध्ये वगैरे, तर अशा वेळेला थोडं प्रवास करणं टाळा. आणि एवढंच सांगायचं आहे मला की ज्या गोष्टी धोकादायक आहेत त्याच्यापासून दूर राहा. आणि जास्तच म्हणजे असं आपण डेअरिंग दाखवायला गेले कुठं काय होणार आहे वगैरे असं, तर तसा प्रकार करा, म्हणजे डेअरिंग करा, पण पुढचं जे वातावरण आहे त्याच्यानुसार पाहून करा. साडेपाच पाचला फिरणं फिरणं म्हणजे असं काही एवढं वाईट नाही आहे किंवा म्हणजे त्यावेळेस धोका होतो असं नाही आहे. पाच साडेपाचला लोकं खूप फिरत असतात, पण काही काही वेळेला नशीब वाईट असलं किंवा नशिबात जर काही गोष्टी घडायच्या असल्या, नशीब म्हणण्यापेक्षा ते आपल्याच हातात आहे, तर थोडंसं निर्जन ठिकाणी वगैरे जाऊ नका. एखाद्यावर लगेच विश्वास ठेवू नका. कसं आहे की तो मला तो ताई म्हणला म्हणून आपण लगेच दादा म्हणलं, दादा म्हणला म्हणजे तो आपला दादा होत नाही आहे, हे लक्षात आलेलं आहे आपल्याला पुण्याच्या प्रकरणावरून. पुण्याच्या मुलीला त्यानं दादा ताई म्हणून म्हणला तर ती बिचारी ताई म्हणल्याच्या नंतर तो आपल्या भावासारखा आहे समजून विश्वास ठेवला आणि तिचा विश्वासघात झाला. असे प्रकार घडत आहेत. तर कुणावरही विश्वास ठेवू नका, अनोळखी लोकांवर तर बिलकुलच ठेवू नका. कसं आहे की अनोळखी लोकांवर विश्वास कशा कशावरून ठेवणार आपण, त्याचा स्वभाव काय माहिती नसते, काही नसते. तर अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नका. रेल्वेमध्ये प्रवास करताना कुणी दिलेलं काही खाऊ नका अनोळखी लोकांचं, आणि ओळखीच्यांचं पण खायचं नाही. काय काय वेळेला कसं असते, जवळच्यांच्याकडून पण दगा होत असतो, तर अशा वेळेला थोडं टाळा. स्वतःचा डब्बा नेलेला स्वतःच खा किंवा बाहेरचं खाणं टाळा. अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला संकटापासून वाचू शकतात, त्या गोष्टी करून तुम्ही सुरक्षित राहा. मला एकच म्हणायचं आहे की महिला दिनानिमित्त महिलांनी म्हणजे सतर्क राहून स्वतःचं रक्षण करा, स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःचा अपमान होणार नाही असं जगा. अपमानित जीवन जगू नका. कसं आहे की आपण जर काही काम करत नसलं तर आपल्याला क्षणोक्षणी म्हणजे प घालून पाडून बोललं जातं किंवा आयतं खाते वगैरे आणि अशा गोष्टी बोललेल्या जातात. तर त्या गोष्टी होण्यापेक्षा तुम्ही तुमचं स्वतःचं जेवढंही खर्च आहे तेवढं तुम्ही कमवण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्ही घरातले घरकाम करत असलात तरीही तुम्ही दाखवून द्या की घरकाम करणं म्हणजे काही कमी दर्जाचं काम नाही आहे, खूप मोठं काम आहे. तुम्ही जर एक महिना गावाला गेलात आणि तुम्हाला तुमच्या घरातल्या लोकांना तुमची किंमत कळेल की किती म्हणजे ये तुम्ही जे काम करता त्याच्यासाठी किती खर्च करावा लागतो. धुण्याला बाई लावायला लागते, भांड्याला बाई लावायला लागते, स्वयंपाकाला बाई लावायला लागते. एवढं सगळं करूनही घरातली कामं पूर्ण होत नाही आहेत. तर असं हे तुम्ही दाखवून द्या की आम्ही जे करताय ते म्हणजे जरी म्हणजे त्याचं आर्थिक मोबदला मिळत नसला तरीही त्याचं आर्थिक म्हणजे उत्पादन खूप होतं. कारण तुम्ही जेव्हा जेव्हा एक महिला आहे घरात राहते, ती स्वयंपाक करते, सगळे कामं करते, तेव्हाच तिचा नवरा समाधानाने कामावर जाऊ शकतो, तिचा मुलगा शाळेत जाऊ शकतो, मुलं मुलं असो किंवा मुलगी असो शाळेत समाधानानं जाऊ शकते. ती घरी आल्याच्यानंतर त्यांना म्हणजे व्यवस्थित असं म्हणजे खायला प्यायला मिळतं. जर एखादी महिला आहे आणि ती पण जॉब करते आणि नवरा पण जॉब करतो, त्यावेळेला मुलांचे काय हाल होतात. आजी आजोबा असले सांभाळायला तर ठीक आहे, नाहीतर त्यांना किती पाळणा घरात ठेवा, परत त्यांची म्हणजे किती हेळसांड होते आणि त्यांच्या तब्येतीवर परिणाम होतो, त्यांच्या मनावर परिणाम होतो. या सगळ्या गोष्टी पैशामध्ये मोजता येत नाही. तर महिलांच्या कामाला तुम्ही म्हणजे असं कमी लेखू नका, हेच म्हणायचं आहे मला. तर महिला ही कुठेही असली तरी ती मौल्यवान आहे, ती हिरकणीच आहे. तर कुणालाही कमी लेखू नका. प्रत्येक महिला ही आपल्या घरासाठी झटत असते. जी ती ऑफिसमध्ये जरी गेली तरी ती आपल्या घरासाठीच काम करते, आपल्या घराला प्रगतीपथावर नेण्यासाठीच करते. आणि जी महिला घरात राहते ती महिलासुद्धा आपलं घर प्रगतीपथावर राहावं म्हणून ती सगळ्यांची काळजी घेते, सगळ्यांच्या प्रकृतीची काळजी घेते, सगळं सांभाळते आणि या सगळ्या गोष्टी करून घराला प्रगतीपथावर ठेवते. तर दोन्ही महिला जे बाहेर काम करतात आणि जे घरी काम करतात ह्या दोन्ही महिला तितक्याच महत्त्वाच्या आहेत. तर माझं एकच म्हणणं आहे, ज्या महिला घरी राहतात त्यांना दुय्यम दर्जाचे समजू नका, कारण ज्यांच्या घरी महिला पूर्ण वेळ घरी राहते त्या ते घर अगदी स्वर्गासारखं असते. म्हणजे त्यांच्या घरात कुठल्याही गोष्टीची उणीव नसते. प्रत्येक वेळेला म्हणजे असं ती तत्पर असते प्रत्येकांची सेवा करायला, नवऱ्याची सेवा करायला, मुलांचं डब्बा वगैरे, त्यांना ट्युशनला पोचवणं, सासू सासऱ्यांची सेवा, आईवडिलांची सेवा, या सगळ्या गोष्टी ही घरात राहणारी महिला अगदी चोखपणे बजावते. आणि या सगळ्या जर ही महिला जर नोकरी करत असली तर घरामधल्या सगळ्यांची हेळसांड होते, हे तुम्हालाही माहिती आहे. कारण आजकाल वयोवृद्ध लोकांची सेवा करायला कोण राहणार आहे? चोवीस तास कोणी येणार आहे का? पण नाही, जी गृहिणी घरामध्ये राहते ती आपल्या सासू सासऱ्यांची, आई वडिलांची, जे वयोवृद्ध आहेत त्यांची सेवा करते आणि वेळेवर सगळं काही देते सगळ्यांना, म्हणजे वेळेवर म्हणजे तयार राहते की बाबा प्रत्येकाचा डब्बा तयार ठेवते, प्रत्येकाची बॅग तयार ठेवते, प्रत्येकाला वेळेवर बाहेर जायला मदत करते. ह्या सगळ्या गोष्टी करते म्हणूनच सर्व काही होते. असं नाही की कमवणारी महिलाच आत्मनिर्भर आहे, असं नाही आहे. जी महिला घरामध्ये राहते, घरातली कामं करते, ती सुद्धा तितकीच म्हणजे महत्त्वाची आहे आणि ती पण आत्मनिर्भर आहे. तिच्यासाठी सुद्धा काहीतरी तरतूद करायला पाहिजे. जी महिला घरामध्ये राहते, चोवीस तास राबते आणि त्या महिलेला जर तिचं काही आर्थिक उत्पन्न नसेल तर ती म्हणजे प्रत्येक वेळेला नवऱ्याकडे हात पसरायचं, मला आज शॉपिंगला जायचं आहे, मला आज टिकल्या आणायचे आहेत, मला मला बांगड्या घ्यायच्या आहेत किंवा कुठलीही वस्तू घ्यायची, मला शंभर रुपये द्या, मला पाचशे रुपये द्या, हजार रुपये द्या, ज्याच्या त्याच्या घरातल्या पद्धतीप्रमाणे ती मागत असते. तर असं न करता घरातल्या लोकांनीही तिच्यासाठी काहीतरी असं नियोजन केलं पाहिजे की जी महिला घरात राहते तिच्यासाठी दर महिन्याला पाच हजार दहा हजार रुपये तिच्या बँकेत टाकणं किंवा तिला पॉकेट मनी देणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळेला म्हणजे हात पसरवणं हे काही योग्य नाही आहे. तर महिला ही अशा दृष्टीनेही सक्षम होऊ शकते. घरात राहणारी महिलासुद्धा काही कमी नाही आहे. आज जी महिला घरात राहते त्या घरातल्या व्यक्तींचं म्हणजे आजार पण कमी असतं, सगळ्यांचं सगळं काही वेळेवर होतं, त्याच्यामुळं खूप पैशाची बचत होते. आणि या सगळ्या गोष्टी जर बाहेरची व्यक्ती करत असेल तर ती काही फुकट करत नाही, तिलाही पगार द्यावा लागतो. आणि ती घरात राहणाऱ्या महिलेच्या पाचपट घेऊन जाऊनही ती घर तेवढं म्हणजे त्या महिलेसारखं सांभाळू शकत नाही. तर तुम्ही घरात राहणाऱ्या महिलांची पण कदर करायला शिका, त्यांना सन्मानाची वागणूक द्या आणि त्यांच्याशी म्हणजे चांगलं वागा. त्यासुद्धा एक म्हणजे कमाऊ स्त्री आहे असं समजून वागा, कारण ती जे करते तिला फक्त आपण पेमेंट देत नाही आहे असं.
असं समजायचं की ही जर कमवली असती, ही जर हेच काम जर आपण बाहेरून केलं असतं तर आपली अर्धी पगार त्याच बाई म्हणजे बाहेरच्या मेडला द्यावं लागले असते. असा विचार करून कमीत कमी तिला सन्मानानं एक सन महिला सन्मान निधी सुरू करायला काही हरकत नाही आहे. जसं पंतप्रधानांनी किसान लोक म्हणजे शेतकरी लोकांसाठी पी एम कस किसान योजना, महाराष्ट्रामध्ये सी एम किसान योजना, तर मग आता हे म नमो शेतकरी वगैरे अशा ज्या योजना आहेत तशीच एक योजना जर घरात काम करणाऱ्या स्त्रियांसाठी जर घरातल्याच लोकांनी राबवली तर किती बरं होईल आणि त्या महिलेला पण तिचा आत्मसन्मान राहील. म्हणजे प्रत्येक वेळेला तिला डायरेक्टली मागायची गरज राहणार नाही. तर डायरेक्ट तुम्ही तुमचे पेमेंट झाल्याच्या नंतर जर त्याच्यातले कमीत कमी दहा टक्के दहा टक्के पाच टक्के तुम्हाला जे होईल ते तिच्या अकाउंटमध्ये कंपल्सरी टाकलात तर ती घरात राहणारी महिलासुद्धा सक्षम होईल आणि स्वाभिमानाने जगेल. तिलाही वाटेल की अरे गड्या माझंही उत्पन्न आहे. तर मग महिलाही घरातली कामही व्यवस्थित करतील आणि पूर्ण वेळ त्या महिला घरामध्ये जे काम करतात त्यांनाही म्हणजे असं वाटेल की आपलेपणा वाटेल, अरे आपल्यासाठीच करतायत, आपल्याला पण याच्यातून टेन पर्सेंट भेटणार आहे आणि आपण हे आपण सन्मानानं खर्च करणार आहोत, असं जेव्हा त्या स्त्रीला वाटेल तर आता कोणाकोणाला ही कल्पना आवडेल किंवा कोणाला आवडणार नाही, हा ज्याच्या त्याच्या विचाराचा प्रश्न आहे. पण मी म्हणते की घरात जी महिला चोवीस तास काम करते आणि जी बाहेर काही म्हणजे काही उत्पन्न करत उत्पन्नासाठी म्हणजे ती नोकरी वगैरे करत नाही किंवा कुठला बिझनेस करत नाही, तिचा चोवीस तास वेळ हा घरातल्या कामासाठी जात असेल तर तिला घरातील प्रत्येक कमवत्या व्यक्तीने, स्त्री असो किंवा पुरुष असो, त्या व्यक्तीने टेन पर्सेंट ही त्या घरात राहणाऱ्या महिलेच्या अकाउंटमध्ये जमा करायला पाहिजे. तर ही कल्पना तुम्हाला कोणाला कोणाला आवडली तर ते मला कमेंटमध्ये का कळवा किंवा कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर महिलांचा सन्मान दिनानिमित्त एवढंच मी सांगत आहे. तुम्हाला आवडेल अशीच अपेक्षा करते. जय महाराष्ट्र.